नमस्कार, मी उमेश घोंगडे. बखर विशेषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांच्या हस्ते एका पुस्तकाचं प्रकाशन काल पुण्यात झालं आणि त्यावेळी बोलताना त्यांनी जी एक भूमिका मांडली ती भूमिका मला वाटतं की संघाच्या एकूण विचाराची दिशा कुठल्या दिशेनं पुढे जाऊ पाहते आहे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. हे खा ते खा, याला अमुक म्हणा त्याला तमुक म्हणा, हा म्हणजे हिंदू धर्म नव्हे तर सर्वांना सोबत घेऊन जाणारा एक विशाल विशेषण आहे. या अर्थानं त्यांचा तो एकूण सगळी ती मांडणी होती. मला असं वाटतं की संघाचा 1925 पासून स्थापनेपासूनचा जर इतिहास आपण पाहिला तर वेगवेगळ्या वळणावर संघ बदलत गेलाय. मोहन भागवतांचीच गेल्या 1.5 वर्षातली वेगवेगळी विधानं आपण पाहिली तर निश्चितपणे संघ एका बदलाच्या उंबरठ्यावरती आहे. बदलामध्ये संघामध्ये एक बदलाचं काही विचार मंथन सुरू आहे की काय असं गेल्या 1.5 वर्षाच्या त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यावरून जाणवतं. golvalkar guruजींचा संघ, बाळासाहेब देवरसांचा संघ आणि आता भागवतांचा भागवत सरसंघचालक असतानाचा संघ, वेगवेगळ्या टप्प्यावरती संघ बदलत गेलाय. अनेक नवे विचार त्यांनी स्वीकारले, त्याचा भारतीय समाजावरती आणि राजकारणावरती खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालाय. भागवतांचं कालचं जे वाक्य आहे, कालचं जे विधान आहे ते केवळ एक विधान नाही तर एक त्यांची वैचारिक मांडणी आहे. संघ कोणत्या दिशेने जाऊ पाहतोय त्याचं एक ते दिशादर्शक वक्तव्य होतं. याच विषयावरती आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत राजकीय विश्लेषक आणि एकूणच सामाजिक अभ्यास असणारे ज्येष्ठ पत्रकार अविनाश थोरात आहेत. अविनाशजी नमस्कार.
नमस्कार.
मी आता जे विषय जे विवेचन केलं तर त्यावरून विषय तुमच्या लक्षात आलाय. संघ बदलतोय का आणि भागवतांची जी वक्तव्य आहेत गेल्या 1.5 वर्षातली आणि विशेषतः काल हिंदू धर्माबद्दल ते जे काय बोलले, नेमकं कोणत्या नजरेतून बघता तुम्ही?
संघ बदलतोय का? तर संघ निश्चित बदलतोय. याचं कारण असं आहे की mohan bhagwat यांची जी वक्तव्य आहेत ही खूप सुधारणावादी वक्तव्य गेल्या काही 1.5-1 वर्षांपासून ते करतायत. मुख्य म्हणजे त्यांनी एक साधारणतः वर्षभरापूर्वी असं म्हटलं होतं की जात ही देवाने निर्माण केली नाही, ती पंडितांची देण आहे. त्यांचं कालचं जे वक्तव्य आहे की खाणं पिणं किंवा काय हे काही धर्माचा आधार होऊ शकत नाही. तर याला एक पार्श्वभूमी आहे. म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर गेल्या साधारणतः 5-6 वर्षाच्या काळात देशभरात लिंचिंगच्या घटना खूप घडल्या आणि त्याच्यामध्ये अगदी परवाची एक घटना घडली मुंबईमध्ये की एका मुस्लिम वृद्धाला बीप घेऊन जातोय म्हणून मारहाण झाली होती. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे ते विधान आणि ती घटना हे सुद्धा आपण जोडलं पाहिजे की खाण्यापिण्याच्या सवयी वगैरे ह्याच्यावरून तुम्ही हे करू शकत नाही, म्हणजे धर्माचा आधार तो होऊ शकत नाही, हे सांगितलं. आता दुसरी गोष्ट, संघ बदलतोय का? तर संघ बदलतोय म्हणजे संघाला म्हणजे संघाच्या बद्दल खूप बोललं जातं, काय हे केलं जातं, पण संघाची अशी लिहून ठेवलेली घटना कुठेच नाहीये.
तर हेडगेवार, केशव बळीराम हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली आणि त्यानंतर संघाची स्थापना केल्यानंतर त्यांना संघाला त्यांनी एक विचार दिला. परंतु त्यानंतरचा जो विचार आहे तो सगळा जो आहे तो गोळवलकर गुरुजींनी दिला. गोळवलकर गुरुजींनी अनेक व्याख्यानं दिली, अनेक सभा घेतल्या. म्हणजे एक फक्त किस्सा सांगतो की मुंबईमध्ये एक गोळवलकर गुरुजींची एक सभा झाली होती आणि या सभेला त्या काळामध्ये 1 लाखापेक्षा जास्त लोक उपस्थित होते. तर त्यावेळेचं राजकारण वेगळं होतं. तर पंडित नेहरूंनी त्यांची ती सभा ऐकली, म्हणजे त्याच्यात काय ते बोललेत ऐकली, आणि पंडित नेहरूंनी त्याच ठिकाणी सभा घेतली आणि तेवढेच सभा घेतली. म्हणजे त्यावेळी वैचारिक पातळीवर अशा पद्धतीने पण प्रतिवाद केला जायचा. म्हणजे आत्तासारखं नाही की आत्ता एखाद्या वक्तव्यावर लगेच एक चार ओळी दिल्या असं नाही. तर हा एक फरक होता. तर तो गोळवलकर गुरुजींचा जो संघ होता तो संघ ते बाळासाहेब देवरसांचा संघ आणि बाळासाहेब देवरसांचा संघ ते आता मोहन भागवतांचा संघ. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचा विचार करावा लागेल.
बरोबर. पण गोळवलकरांचा संघ होता तो मला वाटतं की अत्यंत कर्मठ हिंदुत्व आणि एकूण त्या आधारे देशाच्या राजकारणाची किंवा एका देश म्हणजे त्यांच्या संघाच्या विचारामध्ये देश म्हणून एक चरित्र म्हणून जे आहे, चारित्र्य म्हणून जे आहे त्या अंगाडी होतं. त्यानंतरच्या काळामध्ये विशेषतः आत्ता जो कालचा जो संदर्भ आहे तो निश्चितच खूप वेगळ्या दिशेनं संघ विचार करतोय असं वाटणारं, असं त्यांच्या वक्तव्यातून असं दिसतं की संघ खरोखरच वेगळा काही विचार करतोय. म्हणजे मला असं म्हणायचं की देशात जवळजवळ एकूण लोकसंख्येच्या 25 कोटी आकडा मागे पुढे असं, पण साधारणपणे 25 कोटी मुस्लिम आहेत.
हो,
तर या मुस्लिमांशिवाय हा देश चालू शकणार नाही आणि यांना सोबत घेऊनच आपल्याला खऱ्या अर्थानं राष्ट्र घडवावं लागेल, अशी एक काही याच्यातनं काही भूमिका जाणवते का यापेक्षा वेगळं काही आहे?
अगदी बरोबर. नाही, अगदी बरोबर आहे. याचं कारण असं आहे की गोळवलकर गुरुजींचा आपण पुन्हा एकदा हे घेऊ की त्यांचे बंच ऑफ थॉट्स जे आहेत, तर बंच ऑफ थॉट्स म्हणजे विचारधन असं त्या नावाने ते प्रसिद्ध आहे. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी आत्ता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणून आपल्याला दिसतो तो त्या बंच ऑफ थॉट्सवर आधारलेला आहे. आणि जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सर्वाधिक आरोप होतो, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बद्दल बाकी म्हणजे एक सामान्य माणूस किंवा अगदी एक पुरोगामी माणूस तर त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 90% गोष्टी पटतात, एक गोष्ट फक्त पटत नाही, मुस्लिमांचा द्वेष. तर आता खरोखर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुस्लिमांचा द्वेष करतो का? तर तो म्हणजे तो मुद्दा मला वाटतं की त्याचं उत्तर देता येणार नाही. परंतु जर गोळवलकर गुरुजींच्या जर ह्याच्यात जर आपण विचार केला तर त्यांची असे ते बोललेले आहेत, लिहिलेले आहे असं म्हणतात की जर्मनीमध्ये ज्या पद्धतीने ज्यूंना दुय्यम नागरिकत्व दिलं होतं तर तशा पद्धतीने मुस्लिम समाजाने इथं राहायला पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं वाक्य होतं. परंतु आता mohan bhagwat जे आहेत ते mohan bhagwat आता ते म्हणजे अगदी म्हणजे त्याला ते ऑर्बिट शिफ्ट असं म्हणता येईल की म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की 25 कोटी मुस्लिम आहेत आणि एक गोष्ट तर निश्चित आहे की 25 कोटी मुस्लिमांना, 25 कोटी खूप मोठी संख्या आहे, म्हणजे अनेक देशांची लोकसंख्या नाही आहे तेवढी, इतके ही संख्या आहे आणि या संख्येला दुय्यम नागरिकत्व म्हणून देणं हे शक्य नाही. त्याच्यामुळे मला वाटतं मोहन भागवतांनी गेल्या काही महिन्यांपासून असं आपण म्हणूयात की तो एक विचार मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या विचाराला पण मला असं वाटतं की एक हे दुसरा एक हे असं आहे, कंगोरा असा आहे की पूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जास्त कडवा होता आणि भारतीय जनता पक्ष तुलनेने सॉफ्ट होता.
बरोबर. सो
आता काय झालंय की आता भारतीय जनता पक्ष कडवा होत चाललाय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सॉफ्ट होत चाललाय. म्हणजे सरसंघचालकांचं जे वक्तव्य आहे ते त्या पार्श्वभूमीवर तपासून पाहिलं पाहिजे.
बरोबर. मला मला असं वाटतं की तुम्हाला ते भागवतांचं एक पूर्वीचं 1-1.5 वर्षातलं वक्तव्य आठवत असेल की इथला जो मुस्लिम आहे तो मूळ इथलाच आहे, तो मूळ हिंदूच आहे, अशी एक मांडणी त्यांनी केली होती.
हो,
कदाचित कदाचित आज जे बोलतायत त्याला तो संदर्भ असावा किंवा त्यांना तेच म्हणायचं असावं, त्यांची भूमिका तशी असावी असं मला वाटतं.
हा नाही, फक्त काय होतं की ह्याच्यामध्येच गडबड होती.
काय नेमकं
इथला हिंदू, इथला जो मुस्लिम आहे तो इथलाच आहे, हिंदूच आहे. एकदा असं तुम्ही म्हटलं की मग त्यानंतर मग मुस्लिमांचे सगळं, मुस्लिमांचा धर्म, मुस्लिमांचा धर्मग्रंथ, मुस्लिमांची हे जे म्हणजे तीर्थस्थळं म्हणजे अगदी मक्का मदिना, तर हे सगळं त्यांना सोडून द्यावं लागतं. म्हणजे भागवतांनी ते जे वक्तव्य केलं असेल किंवा केलं तर ते वक्तव्य केलं म्हणजे पुन्हा असंच होतं की नाही, याचा अर्थ तुम्ही सगळे हिंदू होता, कुणीतरी लुटारू आले आणि तुम्हाला त्यांनी मुस्लिम केलं, तर त्याच्यामुळे ते मुस्लिमांना मान्य नाही.
मुस्लिम बनवलं
परंतु कालचं वक्तव्य जे आहे ते खूपच सुधारणावादी आहे. आणि एक आपल्याकडे
म्हणजे त्यांनी हिंदुत्वाची व्याख्याच पूर्ण बदलली जाते असं वाटतं का या कालच्या वक्तव्यावरनं?
हिंदुत्वाची व्याख्याच नाही म्हणतात ते, त्यांचं म्हणणं असं आहे की धर्माचा आधार तो होऊ शकत नाही, खाणं पिणं हा काही धर्माचा आधार होऊ शकत नाही. पण याच न्यायाने जर आपण विचार केला तर मोहन भागवतांचं म्हणजे आपण खरोखर एक गोष्ट विसरतो अनेकदा की mohan bhagwat जर आरक्षणावर काही बोलले तर ते त्याची खूप चर्चा होती. पण आपली इकोसिस्टीम अशी आहे की mohan bhagwat हे इतकं महत्वाचं बोलले आणि कदाचित ते म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आत्ताची जर परिस्थिती आपण पाहिली तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा देशाचं राजकारणाला एक दिशा देऊ शकतो, कलाटणी देऊ शकतो. परंतु मोहन भागवतांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकडे खूप गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आणि मला वाटतं की अगदी म्हणजे पुरोगामी लोक जे आहेत, जे पुरोगामी म्हणतात स्वतःला, तर त्यांनी सुद्धा मोहन भागवतांच्या वक्तव्याची दखल घ्यायला पाहिजे. आणि खरोखर म्हणजे आपल्याला काय झालेलं आहे आपल्याकडे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे आता अगदी त्याला हे करू नये पण बोली भाषेत असं म्हणजे संघाला असं शिव्या देत तर त्याच्याबद्दल बोलायचंच नाही. तर मी काय म्हणतो की जर त्यांनी ती डायलॉगची प्रक्रिया सुरू केली आहे, संवाद साधू शकतायत, अशा पद्धतीने बोलू शकतायत, तर मला वाटतं मोहन भागवतांचं म्हणणं खूपच म्हणजे हाच प्रयत्न मला वाटतं बाळासाहेब देवरसांनी केला होता. बाळासाहेब देवरस यांनी हे समरसता मंच सुरू केला आणि या समरसता मंचाच्या माध्यमातून देशभरात म्हणजे महाराष्ट्रात तर त्याचं काम खूप चांगलं झालं होतं समरसता मंचाचं. देशभरात एक समरसतेची चळवळ त्यांनी स्थापन केली. दलित आदिवासी यांना त्यांनी देशाच्या मुख्य प्रवाहाशी जोडलं. म्हणजे मी हिंदू प्रवासी असं म्हणणार नाही, देशाच्या मुख्य प्रवाहाशी जोडलं.
देशात मुख्य प्रवास
आणि आपण जर आज पाहिलं तर भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाचे आदिवासी सर्वाधिक खासदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे दलित सर्वाधिक खासदार आहेत.
दलित खासदार
याचं कारण काय की ते बाळासाहेब देवरसांनी जो विचार दिला तो विचार त्यावेळच्या भाजपने पुढे नेला.
देवरस
आणि त्याच्यामुळे काय झालं की त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर मोहन भागवतांनी हा जो विचार दिलेला आहे, आणि हा विचार आता एक गोष्ट आणखी त्यात आहे की आता संघाचं खरोखरच भाजप ऐकतं का? कारण आता भाजप इतकं स्ट्रॉंग झालंय की ते त्यांना आता मागे JP नड्डांनी एक वक्तव्य केलं होतं की आम्हाला संघाची गरज नाही, परंतु मला असं वाटतं की संघाची गरज भाजपला कायम लागणार आहे आणि संघाचा विचार तर भाजप कायम मानणार आहे. आणि जर मोहन भागवतांचा विचार मांडला तर मला वाटतं की पुढच्या काळात असंही होईल की मुस्लिम समाज सुद्धा काही सामाजिक समरसता मंचामध्ये जाईल. एक मला याच्यात निमित्ताने सांगायचं वाटतं की योगेंद्र यादवांनी जेव्हा आता हे इलेक्शनचं ते करत होते तर त्यावेळेस त्यांनी खूप छान एक हे केलं होतं, म्हणजे ते अगदी ते प्रामाणिकपणे बोलत होते असं मला वाटतं, कारण ते संघ किंवा भाजपच्या अत्यंत विरोधात आहेत. ते म्हणाले होते की दक्षिण भारतामध्ये भाजपला चांगली मतं मिळाली, तर ते म्हणाले की ते दक्षिण भारतामध्ये भाजपला चांगली मते मिळाली ना मला खूप आनंद झाला. याचं कारण काय झालं की भाजपकडून किंवा भाजपच्या विरोधकांकडून असं एक मानलं जात होतं की दक्षिण भारत आणि उत्तर भारत अशी लढाई आपल्याकडे व्हायला लागली, पण आता भाजपचे स्टेक्स दक्षिण भारतात हे झाले, त्याच्यामुळे ती लढाई होणार नाही.
उत्तर विरुद्ध दक्षिणशी होणार नाही.
त्याच पद्धतीने जर मुस्लिम समाजातून 15, 20, 25% मतं जर भाजपकडे यायला लागली तर मला वाटतं भाजपचा हा म्हणजे तथाकथित मुस्लिम द्वेष म्हणजे आहे की नाही माहीत नाही, पण जो भाजपचा मुस्लिम विरोध, मुस्लिम द्वेष आहे तो कमी होण्यास फार फायदा होईल. आणि हे जर झालं तर मला वाटतं की आपल्या देशामध्ये त्याच्या इतकं चांगलं दुसरी कुठलीही गोष्ट होणार नाही. म्हणजे हे 100 सुधारणांपेक्षा फक्त ही एक गोष्ट झाली तर मला वाटतं आपल्या देशाचं वातावरणच बदलून जाईल.
मला वाटतं काल मोहन भागवतांचं जे काही वक्तव्य आहे, वक्तव्य म्हणजे ते एक वाक्य खरं बोलले नाही आहेत, ते विस्तृतपणे या विषयावरती बोललेले आहेत. पण एकूण भागवतांचं कालचं जे वक्तव्य आहे ते खरोखरच एक देश म्हणून, समाज म्हणून आणि संघ म्हणून एक या दिशेनं खरोखरच संघ भविष्यात गेला तर एक मोठा बदल संघामध्ये झालाय किंवा होईल असं आपण म्हणू शकतो. मला फक्त तुम्हाला विचारायचं आहे, गोळवलकरांचा संघ, देवरसांचा संघ आणि आता मोहन भागवतांचा संघ, याचं साधारणपणे तुम्ही बायफर्गेशन किंवा या तिघांचा एकूण जे संघ संचालक, संघाचे संघचालक म्हणून जे काम होतं त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? कालचं जे त्यांचं वक्तव्य त्याच्या आधारे मी खरं विचारतो.
golvalkar guruजींचा जो संघ आहे तो संघ म्हणजे अत्यंत कर्मठ, तुम्ही मगाशी म्हटलं तो अत्यंत कर्मठ, मुस्लिम द्वेष्टा आणि golvalkar guruजींचं म्हणजे हे रूप हा काय नाही, परंतु त्यांची जर हे पाहिलं तुम्ही तर म्हणजे अगदी एखाद्या अशा साधूसारखे ते म्हणजे महर्षीसारखे राहायचे. आणि त्यांनी ते बंच ऑफ थॉट्समध्ये तर त्यांचं ते सगळे म्हणजे विचारधन जे आहे ते विचारधनामध्ये भारताला हिंदू राष्ट्र करायचं आणि ते हिंदू राष्ट्र ही ते त्यांच्या कल्पनेतलं हिंदू राष्ट्र करायचं, ते ह्या कल्पनेने त्यांना पछाडलं होतं. म्हणजे हे सगळ्या म्हणजे मुस्लिम समाजाला जणू जगण्याचा अधिकारच नाही अशा पद्धतीचा golvalkar guruजींचा भारताचा विचार होता. बाळासाहेब देवरसांनी त्यामध्ये खूप सुधारणा केली, बाळासाहेब देवरसांनी, पण तरीही दुर्दैवाने बाळासाहेब देवरसांना मुस्लिम समाजाबद्दल जास्त काम करता आलं नाही. तर बाळासाहेब देवरसांनी त्यावेळी काय केलं, जातींना त्यांनी संघाशी जोडलं.
हिंदू धर्मातल्या जाती
जसं आपलं मागाशी बोलणं झालं तसं दलित आदिवासी यांना जोडलं आणि त्या काळात ते जोडणं फार गरजेचं होतं.
आदिवासी
म्हणजे जर दलित समाजामध्ये एक प्रकारचा त्यावेळेस रोष होता, म्हणजे ज्या सगळ्या चळवळी चालल्या होत्या, बाळासाहेब देवरस होते तेव्हा, म्हणजे देशात नक्षलवाद पसरत होता आणि नक्षलवादी चळवळीमध्ये प्रामुख्याने म्हणजे नक्षलवादी चळवळीचं नेतृत्व जरी भद्र लोक किंवा म्हणजे असे हे उच्च जातीचे म्हणणारे लोक करत असतील तरी नक्षलवादी चळवळीमध्ये जे लोक येत होते तर ते लोक हे सगळे ह्याच ह्याच्यातून येत होते.
आदिवासी.
तर तो त्यांनी एक चांगलं हे केलं. आणि त्यानंतर आता मोहन भागवतांचा संघ, तर मोहन भागवतांचा संघ म्हणजे भाजपने एक मध्ये प्रयोग केला होता की पसमंदा मुस्लिम. पसमंदा मुस्लिम याचा अर्थ असा की मुस्लिम समाजामध्ये दोन, एक मुस्लिम समाज असं एक साधारणतः 70 ते 80% मुस्लिम समाज असा आहे की जो म्हणजे जसं आपल्याकडचे सरदार,
नाही, म्हणजे आता मी तुम्हाला थांबवतो मध्ये. शिया आणि सुन्नी साधारणपणे आपल्या महाराष्ट्रीय भारतीय लोकांना हे दोनच मुस्लिम धर्मातले पंथ माहिती आहेत.
बरोबर, हा तर ते पसमंदा मुस्लिम याचा अर्थ असा की मुस्लिम समाजामध्ये म्हणजे आपल्या म्हणजे अगदी सोप्या भाषेत जर सांगायचं असेल आपल्या दर्शकांना तर आपल्याकडे एक शहाण्णव कुळी मराठा आणि कुणबी, तर ते 96 कुळी मराठा एक साधारणतः 10% काय 12% असतील, किंवा आपल्याकडे सरदार घराणी आणि मग ते त्यांची रयत, तर तसं मुस्लिम समाजातही आहे.
आता तुम्ही जो पसमंदा हे काय आहे? ओके ओके
मुस्लिम समाजातही असा एक वर्ग आहे आणि एक जो असा जो आपला रयत वर्ग आहे तो पसमंदा मुस्लिम आहे आणि तो पसमंदा मुस्लिम आपल्याकडे वळू शकतो असं भाजपला मधल्या काळात वाटत होतं.
ओके.
त्यांनी त्याच्यावर कामही सुरू केलं होतं, पण नंतर मला वाटतं की नंतरच्या सगळ्या राजकारणात ते काम बाजूला पडलं. तर मग मोहन भागवतांनी जर हा विचार दिलाय तर मला असं वाटतं की तो म्हणजे पसमंदा मुस्लिमच नाही तर सगळाच मुस्लिम समाज हा जर अशा पद्धतीने जर जोडला गेला देशाच्या मुख्य प्रवाहाशी म्हणजे हिंदू धर्माशी, तर मला वाटतं ते फारच चांगलं होईल.
येस. हिंदू धर्माकडे बघण्याचा एकूण नवा दृष्टिकोनच खरं तर कालच्या भागवतांच्या एकूण भाषणातून, एकूण वक्तव्यातून समोर आलाय. या दिशेनं खरं जर संघ गेला, हाच विचार जर संघाचा कायम राहिला तर या दिशेनं भारताची एकूण जी वाटचाल आहे ती निश्चितपणे एका अर्थानं सर्व समावेशक राहील असं म्हणायला हरकत नाहीये. एका वेगळ्या विषयावरती आपण आज बोललो. अविनाशजींनी खूप चांगलं विश्लेषण केलं. आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद अविनाशजी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.